भगीरथाच्या तपाने ganga प्रसन्न होऊन पृथ्वीवर आली. पण आता वेगळीच समस्या उभी राहिली. तो प्रवाह इतका वेगवान होता की ती तिच्या पूर्ण सामर्थ्यानिशी वाहू लागली तर सागरपुत्रच काय, संपूर्ण भारताला एकदमच मुक्त करून टाकेल अशी स्थिती आली होती. तेव्हा कैलासावर ध्यानस्थ बसलेले शिवशंभूला विनविले की त्याने तिला आपल्या जटेत धारण करावी आणि केवळ एक बट मोकळी सोडावी, म्हणजे गंगेचा मोक्षदायी प्रवाह सुरू राहील. shivaने विनंती मान्य केली आणि त्याच्या बटेतून ganga पृथ्वीवर आली. भगीरथाने गंगेला मार्ग दाखवला आणि ganga कपिल मुनींच्या आश्रमात गेली आणि तिथे सगरपुत्रांना मुक्ती मिळाली. भगीरथाची तपश्चर्या पूर्ण झाली. त्यानंतर ganga समुद्रात मिसळून गेली. ज्या दिवशी ganga कपिल मुनींच्या आश्रमात पोचली तो दिवस मकर संक्रांतीचा दिवस होता.